नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 25, 26 आणि 27 फेब्रुवारी रोजी वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोर जास्त राहील. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, दोरली, सावनेर हा जो सर्व परिसर आहे, कळमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. उमरी, बडेगाव, बिचवा, वानेरा, घोटी तसंच कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा, वार्थी, चिखली, मौदा जोरदार पावसाची शक्यता आहे. धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला हा जो सर्व परिसर आहे, गोबरवाही, तुमसर, तिरोरा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. वार्थी, भंडारा तसंच लखनी या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता असून अडियल, गोथंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड सर्व काही या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे तर काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, लांजी, राजेगाव तसंच वारासवनी अवकाळी पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तिरोरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच साकोली आणि देवरी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. आसपासच्या लगतच्या परिसराकडे बघितलं असता तर या ठिकाणी भिलाई, दुर्ग हा जो परिसर आहे, सांकारा, राजनंदगाव, डोंगरगाव या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी जोर जास्त राहील. अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, इटापल्ली, अहेरी, भामरागड या सर्व परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र गडचिरोलीकडे जोर थोडा कमी आहे नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये. चंद्रपूरकडे बघितलं असता अंशतः ढगाळ वातावरण राहील. काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय अवकाळी पाऊस, तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जोर थोडा कमी आहे बाकी भागाच्या तुलनेमध्ये. तसेच यवतमाळकडे मात्र पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. मोहाडा, घाटंजी, जोधमोहा, रुई, जवई तसंच हा जो परिसर आहे परवा, पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, धनुरा, गोमूत्री या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, चोंढी या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून दरवा, लखेड, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी.
आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी हलक्या स्वरूपात आहे. तसेच हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणेकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते, मात्र जोर जास्त राहील वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. आणि अमरावतीमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी हा जो परिसर आहे, दुर्गवाडा, मोर्शी, वरुड, नरखेड, जलखेडा या सर्व काही परिसरामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसासोबत तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. चांदूर बाजारकडे पावसाची शक्यता आहे. ब्राह्मणवाडा, थडी तसंच अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. आणि अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूरकडे हलक्या सरींची शक्यता, ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी. अकोट, तेल्हारा ढगाळ वातावरण राहील. पातूर या ठिकाणी देखील पावसाचा जोर कमी आहे, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकते. वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. बुलढाणाच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, कलवड, बुलढाणा, गिरडा या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मोटाला, पिंपरी गावाली, बरडगाव, खामगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर, अडोळ बुद्रुक तसंच दासराखेड या सर्व परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. आणि खानदेशामध्ये जळगावकडे शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी तुरळक ठिकाणी होऊ शकत आहे. धुळे, नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमीच आहे, अंशतः ढगाळ वातावरण, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता नंदुरबार जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. नाशिककडे बघितलं असता नाशिककडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते पुढील 3 दिवसामध्ये. अहमदनगर जिल्ह्याकडे देखील पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच साताराकडे देखील ढगाळ वातावरण राहील, हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमीच आहे. सोलापूरकडे पावसाची शक्यता फार काही नाही पुढील 3 दिवसामध्ये. सांगली, कोल्हापूरकडे वातावरण कोरडे राहील. तसंच किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता फार काही नाही पुढील 3 दिवसामध्ये. मुंबईकडे देखील वातावरण कोरडे राहील. मुंबई, कल्याण, डोंबिवली हा जो परिसर आहे, पालघर या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही पुढील 3 दिवसामध्ये. छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतो हलक्या सरी, शक्यता कमीच आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता कमीच आहे पुढील 3 दिवसामध्ये. परभणी, नांदेड, वाघाळा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसून हिंगोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.